सर जा या सरकारो अचो हा हल्ला उद्या उठून आपल्यापैकी मिळून असं सोन करायचं कुठे आहेत देशाचे मुख्य आहेत ते कुठे आहे हा ते भारताचे बाहेर होते आता आले भारतात आणि आता गेले तिकडे मग आधी तुमचं संरक्षण व्यवस्था होतं कुठे का नाही आलं ते लोक हे प्रत्य उत्तर काय देणार तुम्ही पण ही माणसं कुठून गेली आहेत ती एवढ्यासाठी का जाता भारताचे प्रत्येक पर्यटन स्थळावर तुमची सुरक्षा व्यवस्था आहे कुठे तुमच्या मागचे झेड सुरक्षा आहे ना मंत्र्यांच्या मागची ती कमी करा आणि सामान्य लोकांना सुरक्षा द्या प्रत्येक वारसाला सुरक्षा ही मिळालीच पाहिजे का आम्ही आमच्या मताची किंमत राहिली आहे कुठे तुम्ही घोटाळे करता तुम्ही तुम्ही खुर्ची सरकार बदलून टाकता आमची मतं राहिलीत कुठे आमची वाट राहिलीत कुठे आणि आमच्या माणसाची जी जीवाची किंमत राहिली आहे कुठे कशा काय किती लोक का आहेत ते येऊ शकतात खऱ्या धर्म विचारून गेले हे उत्तर नाहीये त्याच्यावर आणि दिशाभूल करू नका लोकांची मुख्य सुरक्षा यंत्रणा तिथे का नव याचं उत्तर द्या सरकारनी आणि प्लीज कसं येते म्हणून व्हिडिओ अरे तुम्ही तुमच्या ग्रुपवर बघणार काय आमच्या बाजूच्या सोसायटी वाले अरे दुःख वाळजा माणसाची सुरक्षा आहे कुठे कुठे सामान्य माणसाची सुरक्षा फक्त आणि फक्त आपलं महाराष्ट्र सरकार देश फोडण्यामध्ये आणि केंद्रीय सरकार देश फोडण्यामध्ये व्यस्त आहे सुरक्षेचं काही नाही आहे आपल्या आपण सुरक्षे म्हणजे झिरो आहे सामान्य माणसाला अजिबात सुरक्षा झिरो अजिबात सुरक्षा देव सामन्य मंत्राला सरकारच जिम्मेदार आहे सुरक्षा व्यवस्था

केला आधी जर त्यांनी तो काश्मीरचा कलम रद्द केला त्यानंतर धमकी दिली होती तर तिथे सुरक्षा अरे घटना घडून गेल्यानंतर तुम्ही करता त्या घटना नाही यासाठी पावलं उतला एक ते सात तारखेपर्यंत काय बिलची पैसा हवा सगळीकडे पैसा आधी स्कुलवा बंद झाला आता पाऊस झाला जायचं की नाही तुमचं आर्मीवाला उपस्थित नव्हता काय मग